सध्या राज्यात वैद्यकीय व अभियांत्रिकीची प्रवेश प्रक्रिया चालू आहे बारावीमध्ये ई टीमध्ये चांगले गुण घेऊन सुद्धा जी ए सी बी सीचे विद्यार्थी आहेत त्यांना या प्रवेश प्रक्रियेसाठी जात वैद्यता प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक केले असल्यानं सध्या आपण बघतो राज्यभरात महसूल कर्मचारी संपावर आहेत राज्य शासन रोज नवीन एक योजना जाहीर करतं आहे त्याच्यामुळं राज्य शासनाची महसूलची यंत्रणा किंवा सरकारी कर्मचारी सगळे त्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी गुंतलेले आहेत अशा वेळेस वैधता प्रमाणपत्र सादर करणं हे विद्यार्थ्यांसाठी खूप अडचणीत ठरलेलं आहे आणि जर हे वैधता प्रमाणपत्र सादर केलं नाही तर त्या विद्यार्थ्यांचं पूर्ण वर्ष वाया जाण्याची शक्यता आहे त्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की एस सी बी सीसाठी तुम्ही ते जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची आड घातलेली आहे ती रद्द करून फक्त कास्ट सर्टिफिकेट आधारे दा त्यांना ॲडमिशन द्यावं आणि वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी मुदत द्यावी ही माझी शासनाला विनंती आहे आणि खरं तर शासनानं याबाबत निर्णय घेणं आधीच गरजेचं होतं सध्या दोन ती तीन दिवसच फक्त प्रवेश प्रक्रियेचे राहिलेले आहेत अशा वेळेस हा शासन याबाबत याबाबत आहे आणि कुठलंही लक्ष देत नाही त्यामुळे माझ्या शासनाला परत एकदा विनंती आहे की आपण जे वैद्यता परंपरा सादर करण्याची आठ घातलेली आहे अभियांत्रिकी आणि वैद्यकीय शिक्षणासाठी ती रद्द करावी आणि फक्त जात परंपरावर त्यांना प्रवेश द्यावा ही विनंती आहे